नमस्कार. आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहोत जो म्हणजे जो इतिहास, विज्ञान आणि श्रद्धा या सगळ्यांना एकत्र बांधतो. रामसेतू.
हो, ज्याला ॲडम्स ब्रिज असंही म्हणतात.
अगदी. भारत आणि श्रीलंकेच्या मध्ये समुद्रातली ही एक गूढ रचनाच म्हणूया.
बरोबर. आणि आपल्याकडे रामसेतू, इतिहास, विज्ञान आणि श्रद्धा यावर आधारित काही माहिती आहे. आज आपण जरा ह्याच रचनेमागची गुंतागुंत समजून घ्यायचा प्रयत्न करूया. म्हणजे इतिहास काय सांगतो, विज्ञान काय म्हणतंय आणि अर्थातच लोकांची श्रद्धा याच्याशी कशी जोडलेली आहे.
आणि याची सुरुवात होते थेट वाल्मिकी रामायणातून. म्हणजे गोष्ट अशी की श्रीरामांच्या वानर सेनेनं लंकेला जाण्यासाठी हा पूल बांधला. पण गंमत म्हणजे अगदी आत्ता आत्ता नासाच्या सॅटेलाइट फोटोंनी पण ह्या रचनेकडे लक्ष वेधलंय. मग काय, रामायणापासूनच सुरुवात करूया?
हो, नक्कीच. वाल्मिकी रामायणाच्या सुंदरकांड आणि युद्धकांडात याचा उल्लेख येतो. म्हणजे जेव्हा वानरसेनेला समुद्र पार करायचा होता तेव्हा ते एक मोठं आव्हान होतं. मग श्रीरामांनी प्रार्थना केली आणि समुद्रदेवांनी पूल बांधायचा मार्ग दाखवला असं म्हणतात.
आणि त्यातही नळ नावाचा जो वानर होता, विश्वकर्माचा पुत्र म्हणतात त्याला, त्याची भूमिका खूप महत्वाची. असं सांगतात की त्याच्या हातून टाकलेला कुठलाही दगड पाण्यावर तरंगायचा.
हो, आणि मग त्यानं बाकीच्या वानरांच्या मदतीनं दगड, मोठे वृक्ष हे सगळं वापरून तो सेतू उभारला. रामायणात तर त्याची लांबी शंभर योजने म्हणजे जवळपास आठशे मैल सांगितली आहे.
ही झाली पौराणिक गोष्ट. पण आज आपण जर प्रत्यक्ष पाहिलं तर हा पूल तामिळनाडूतील रामेश्वरम बेट आणि श्रीलंकेतील मन्नार बेट यांना जोडतो, साधारण पन्नास किलोमीटर लांब.
हां, आणि ही काही अशी सलग जोडलेली जमीन नाहीये. समुद्राखाली साधारण तीन ते पाच फूट खोल असे चुनखडीचे खडक आहेत, वाळूचे दांडे आहेत, प्रवाळ आहेत. म्हणजे असे नैसर्गिक किंवा मानवनिर्मित थरांची एक साखळी दिसते.
मग इथेच विज्ञानाचा अँगल येतो. ते जे दोन हजार दोन मध्ये नासाचे सॅटेलाइट फोटो आले ना?
हो, त्या प्रतिमांमधून ती एक सरळ रेषेतली साखळी स्पष्ट दिसली आणि त्यामुळे मग पुन्हा ती चर्चा सुरू झाली की हा पूल मानवनिर्मित आहे की नैसर्गिक.
बरोबर. आणि भूगर्भशास्त्रज्ञांमध्ये पण यावर म्हणजे अ, एकमत नाहीये असं दिसतंय.
अगदी. काही तज्ज्ञ म्हणतात की ही पूर्णपणे नैसर्गिक रचना आहे. समुद्राचे प्रवाह, प्रवाळांची वाढ यातून तयार झालेली, म्हणजे एक प्रकारची कोरल रीफ किंवा वाळूचा दांडा.
पण काही जण मानवी हस्तक्षेपाची शक्यता नाकारत नाहीत.
नाही नाकारत. आणि त्याला कारण म्हणजे जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया म्हणजे जी एस आयच्या अभ्यासातून काही इंटरेस्टिंग गोष्टी समोर आल्यात.
हो, तेच विचारायचं होतं. काय आहे ते?
तर जी एस आयच्या काही सुरुवातीच्या संशोधनात असं आढळलं की त्या सेतूमधले जे खडक आहेत ते अंदाजे सात हजार वर्ष जुने आहेत.
सात हजार वर्ष. ओके.
पण गंमत पुढे आहे.
त्या खडकांवर जी वाळू साचलेली आहे ना, तिचं वय फक्त चार हजार वर्ष जुनं असल्याचं दिसून आलं.
हम्म एक मिनिट. खडक सात हजार वर्षांचे आणि त्यावरची वाळू चार हजार वर्षांची, म्हणजे?
हो, ही जी वयातली तफावत आहे ती खरंच विचार करायला लावणारी आहे. कारण यामुळे नैसर्गिक प्रवाळ निर्मितीचा जो युक्तिवाद आहे तो थोडा, काय म्हणतात त्याला, कमकुवत होतो.
म्हणजे असं वाटू शकतं की ते खडक तिथे नैसर्गिकरित्या बनले नाहीत, तर ते कदाचित नंतर आणून ठेवले गेले असावेत.
अगदी अगदी रामायणातल्या वर्णनाशी जुळणारं काहीतरी. अर्थात यावर अजून खूप सखोल संशोधन व्हायला हवं. हा फक्त एक निष्कर्ष आहे त्या डेटामधून.
खरंय. म्हणजे एकीकडे हे वैज्ञानिक गूढ आहे आणि दुसरीकडे कोट्यावधी लोकांसाठी हा श्रद्धेचा, आस्थेचा विषय आहे. हिंदू धर्मात त्याला खूप पवित्र मानलं जातं.
हो ना, रामेश्वरम हे तर आपल्याकडच्या प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. आणि श्रद्धा अशी आहे की भगवान श्रीरामांनी याच सेतूवरून लंकेला प्रयाण केलं. त्यामुळे हजारो वर्षांपासून ही जागा धार्मिकदृष्ट्या खूप महत्वाची आहे.
आणि याच श्रद्धेशी जोडलेला एक मोठा वाद पण झाला होता काही वर्षापूर्वी, तो सेतू समुद्रम प्रकल्प.
जहाजांना श्रीलंकेला वळसा न घालता भारताच्या पूर्व आणि पश्चिम किनाऱ्यादरम्यान जाता येईल.
आणि त्यासाठी या रामसेतूच्या रचनेतून एक कालवा खोदावा लागणार होता.
हो, आणि अ, त्यामुळे अर्थातच मोठा विरोध झाला. धार्मिक संघटना, अनेक नागरिक, पर्यावरणवादी सगळ्यांनी विरोध केला. कारण त्यांच्यासाठी या सेतू तोडणं म्हणजे इतिहास आणि श्रद्धा दोघांचाही अपमान होता.
प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं होतं ना?
हो, आणि मग जनभावना, त्याचं पुरातत्वीय महत्त्व, पर्यावरणाचे मुद्दे हे सगळं लक्षात घेऊन अखेरीस त्या प्रकल्पाला स्थगिती मिळाली. यातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की रामसेतू ही फक्त एक भौगोलिक रचना नाहीये.
नाही, अजिबात नाही.
ती भारतीय लोकांच्या मनात खोलवर रुजलेल्या संस्कृतीचा, इतिहासाचा आणि श्रद्धेचा एक अविभाज्य भाग आहे.
म्हणजे रामसेतूच्या भोवती आपण पाहिलं तर इतिहासाचे पदर आहेत, विज्ञानाची कोडी आहेत, श्रद्धेची ताकद आहे आणि अगदी आजच्या काळातले संघर्ष सुद्धा आहेत. या सगळ्या बाजू आज आपण थोडक्यात बघितल्या.
हं. आणि हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न मनात राहतोच की रामायणात सांगितलेला